amravati लोकसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पार्टीचे नेते आमदार बच्चू_कडू यांचा amravati दौरा झाल्यानंतर अंजनगाव तालुक्यामध्ये दौरा झाला. अंजनगावमध्ये चार जनसभा आमदार बच्चू_कडू यांनी घेतल्यात. यामध्ये प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब व प्रहारचे जिल्ह्याचे समस्त पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. अंजनगावमध्ये चार जनसभांना आमदार बच्चू_कडू यांनी संबोधित केलंय. यामध्ये प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब व प्रहारचे जिल्ह्याचे समस्त पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. पहिली सभा ही सातेगावमध्ये झाली. सातेगावच्या सभेमध्ये हजारोंच्या संख्येने शेतकरी, शेतमजूर आणि गावकरी मंडळी उपस्थित होती. त्यांनी दिनेश_बुबला एक मताने निवडून आणू या प्रकारचं आश्वासन बच्चू_कडू यांना दिलं. त्यानंतर विहीगाव येथे सभा घेण्यात आली. या सभेला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यानंतर कोकर्डा येथे भव्य सभा झाली. कापूसतळणीमध्ये सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळालाय.
बरोबर आहे का नाही? एकर भरात वर्षभर पेरा, एक हजार नफा नाही भेटत सहा. काय अवस्था आहे हो? कोण भांडणार आहे, कोण लढणार आहे? तुमचं तर ठरलं आहे. जातीचे नेते आले असेल मोठे मोठे आपल्या गावात, पाटील, तेली, माळी, कुंभी, मुस्लिम. हम बोलेंगे तब बदल देना वोट को. हिंदूले सांगणारे वेगळे, मुसलमानाला सांगणारे वेगळे. आम्ही प्रश्न मांडणारे कोणता नेता आणा, आमच्याकडून नेताच नाही आहे. मग घे टोले उभा करत जा पाळीत नाही, आमच्याकडून नेताच नाही आहे. संपला आमचं इथून आता. बच्चू_कडू नंतर वरती नेता आहे का? नाही आहे. मग आम्ही कोणाला आणा? उसना आणा का? कधी कधी राग आमचा आम्हाला पश्चाताप येतो का आपण का लढाव? चला निघा लागतो. आणि म्हणून मित्र, आपल्याकडून अपेक्षा आहे का ही निवडणूक जातीपाती धर्मावर न नेता शेतकरी शेतमजुराच्या मुद्द्यावर न्यावं लागेल. आणि आम्ही तुम्ही मत मारताना शेतकरी म्हणून मत मारावं लागेल. आणि शेतकरी म्हणून, मजूर म्हणून जेव्हा तुम्ही निवडून द्याल तर त्याचा प्रभाव उभ्या maharashtra त उभा राहील का लोक शेतकरी शेतमजूर मत मारायला लागत तेव्हा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा सरकार झुकल्याशिवाय राहणार नाही. हे जर झालं तर आज आपण दिनेश_बुब सारखा सच्चा कार्यकर्ता जो गणपतीमध्ये एका दिवसाचं जेवण देत नाही तर बारा महिने रुग्णाच्या नातेवाईकाला जेवण देणारा खरा घरी गणेश बाप्पा. घरी आमदार खासदार नाही पाठवायचे आम्हाला. हे तर पहिली दुनियातली पहिली गोष्ट आहे भाऊ.
नवऱ्यानं बायकोले पाठिंबा दिला. नवऱ्यानं बायकोले पाठिंबा. असं हिंदुस्थानात कुठं आहे का? अरे नवरा बायकोले पाठिंबा नाही देईन का दुसऱ्याला देणार आहे का? मोदीजी म्हणते एक देश एक झंडा. ह्या तो तीन तीन झंडे लगा दिए भाई तुमने. एक स्वाभिमान का झंडा, एक भाजप का झंडा और बीच में प्रहार का लगा दिया. तेरा स्वाभिमान जिंदाबाद है. कुठला स्वाभिमान? अरे सतरा रुपये साडीची गरज नाही रे भाऊ, कापसाच्या भाव पाहिजे आम्हाला. अशा साड्या तर तुलेच देऊन देऊ आम्ही लागत तेवढ्या, एवढ्या आमच्या शेतकऱ्यात मंगळात जोर आहे. आणि म्हणून यासाठी, या प्रश्नासाठी आम्हाला लढायचा आहे. चोवीस तारखेला आपली महारॅली आहे. मला दोन सभा अजून आहे, म्हणजे थांबलो असतो आणि तुम्हाला सगळा इतिहास सांगितला असता का आमच्या मजुराची लूट कशी होते, शेतकऱ्याची लूट कशी होते. आम्ही वीस वर्षापासून पाहतोय, एकटा बोलतोय. मी जर एखाद्या धर्मासाठी आणि एखाद्या पक्षाचं काम केलं असतं तर माले चाळीस चाळीस पन्नास आमदार राहिले असते जातीचा झेंडा घेऊन. पण मी हक्काची लढाई लढत बसलो, दिव्यांगाचं मंत्रालय आणत बसलो, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही त्याच्यासाठी लढाई लढत बसलो. तो कोणत्याच जातीचा नाही, मला माहीत नाही किती मुसलमान अपंग आहे, किती हिंदू अपंग आहे, माहीत नाही. नातं गोत धर्म आणि जातीसोबत आम्ही जोडलं नाही. आयुष्यात बच्चू_कडून नातं गोत दुःखासोबत निर्माण केलं. जिथं जिथं दुःख आहे तिथं तिथं नातं निर्माण करण्याचं आम्ही काम केलं. आखिर दर्द तो सभी को होता है, चाहे हिंदू रहे या मुसलमान. और जहां दर्द है एक कार्यकर्ता बनके खड़ा रहना, यही हमारा धर्म है, यही हमारा मर्म है और यही हमारा कर्म है. त्या विचारानं आम्ही समोर जातोय. वाटलं तुम्हाला आमचं बरं तर मत मार्गा, जबरदस्ती तर आमची नाही आहे. फक्त आमच्यावर जातीचे शिक्के लावून उमेदवाराले मत मारणार नाही असं करू नका. आता चौथ्यांदा लढतो मी, पळे पडलो. लोकसभेत मी निवडून आलो असतो. दोन हजार चारमध्ये मला वय फक्त तेवीस होतं, एकवीस बावीस. देशातला पहिला खासदार सगळ्यात कमी वयाचा amravatiतला राहिला असता. पण तुमच्या मतदारसंघानं पाडलं आम्हाला. प्रकाश भाऊनं गाड्या काढल्या वेळेवर, पक्ष खतरे में आहे म्हणे, घे टोले, दिलं पाडून दिलं. आता तुमच्याकडून अपेक्षा आहे का आमचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करा. एक खासदार निवडून आला तर बच्चू_कडूची नाही, शेतकरी शेतमजुराची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि ते ताकद निर्माण करण्यासाठी आपलं अमूल्य मत आम्हाला द्यावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो. तुमचा विश्वासघात होणार नाही हे इमानदारीनं तुम्हाला सांगतोय. जे काय होईल आपके पूछे बिना कुछ नहीं होगा. जो भी होगा आप बोले वही होगा. जनता म्हणून ते होईल. जन
आपल्या सर्व लोकांच्या भरोश्यावर उभे केलेली हे जन आंदोलन आहे. निवडणूक लढवण्याची मानसिकता नव्हती बच्चूभाऊची नव्हती आमची नव्हती. परंतु amravati जिल्ह्यातील राजकीय सामाजिक वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी जेव्हा या निवडणुकीतील धोका ओळखला चुकीचे लोक पदावर विराजमान आहे आणि कार्यकर्ते काम करणारे खाली बसले आहे. म्हणून सगळ्यांनी आग्रह केला की बच्चूभाऊ तुम्ही सीट लढवा दिनेश भाऊला उभं करा. त्यामध्ये सर्वच पक्षाचे लोक सहभागी आहेत. या सर्व विचारवंत जागरूक आणि ज्यांना लोकलाज आहे अशा राजकीय क्षेत्रातील लोकांनी सर्वांनी एकमताने किमान दहा हजार लोकांशी फोनवर बोलून आणि त्यांच्या रजामंदीने ही निवडणूक आणि हा उमेदवार आपल्यासमोर उभा आहे. मित्रांनो गेल्या पस्तीस अडतीस वर्षापासून शिवसेना या सामाजिक कार्य करण्याचा कटाक्ष असलेल्या संघटनेतून आम्ही समोर आलेलो आहोत. बच्चूभाऊंची पार्श्वभूमी शिवसेनेची आहे आमची सुद्धा शिवसेनेची पार्श्वभूमी आहे. त्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे. त्यापैकी आम्ही ऐंशी टक्के समाजकारणावर जास्त जोर दिला. एक छोटंसं उदाहरण सांगतो की सामाजिक काम कर करत असताना कुठले पथ्य आम्ही पाळतो? आमचा दृष्टिकोन आणि आमचे विचार काय आहे? एकोणीसशे एक्क्याण्णवची गोष्ट आहे. मी अतिशय वीस बावीस वर्षाचा असेल.
सभा व्ही गावला झाली. एकूण जो प्रतिसाद ग्रामीण भागात प्रतिसाद आहे कसा आहे शेतकऱ्यांचा?
सर्व शेतकरी शेतमजुरांचा आहे आणि हा उमेदवार मी शेतकरी मी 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 मजूर असं म्हणूनच लोक मत मारणार आहे. पहिल्यांदा जातीचे बंधनं धर्माचे बंधनं तोडून मी शेतकरी म्हणून आणि मी शेतमजूर म्हणून मला वाटतं दिनेश बुबला निवडून देणार आहे.
दोन हजार चारमध्ये निवडणूक लढली तेव्हा आपली पराजय झाली परंतु आज ज्या प्रकारे जनसमुदाय आपल्या पाठीशी आहे.
आमचं राहिलेलं स्वप्न पूर्ण होईल. या पाटील साहेब.